नेतृत्वाखाली आज हजारो लोकांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाच्या वतीनं काढण्यात आली या शक्तीपीठ महामार्गामुळे चंदगड गडिंगलज व आजरा तालुक्यातील बेरोजगार तरुणांना हॉटेल व्यवसाय व्यापारी वाहतूकदार व वा शेतकऱ्यांना एक नवी दिशा मिळणार आहे आणि त्यांचा विकास होणार आहे या महामार्गामुळे मतदारसंघातील रवळनाथ वैजनाथ माऊली मंदिर भैरी मंदिर रामतीर्थ जैन मंदिर साळोबा मंदिर या प्रसिद्ध धार्मिक स्थळांचा विकास होईल तसेच छत्रपती शिवरायांचा वारसा असलेले कलानंदीगड गंधर्वगड सामानगड पारगड महिपाळगड सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक यांच्या पर्यटनात वाढ होईल त्याचबरोबर या महामार्गामुळे कुठेही शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर वेळ प्रसंगी या महामार्गात बदल करावा याची सुद्धा शासनाने खबरदारी घ्यावी त्यामुळे चंदगड विधानसभा विकासासाठी हा महामार्ग चंदगड विधानसभा मतदारसंघातूनच जावा ही आमची मागणी शासनाने मान्य करावी असं निवेदनात आमदार पाटील यांनी यावेळी गडिंगलजचे उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे यांना दिलं यावेळी माजी राज्यमंत्री भरमोहन्ना पाटील काँग्रेस नेते किसनराव कुराडे अशोक अण्णा चराटे सरपंच गिरिजा देवी नेसरीकर हेमंत कोलेकर दीपकदादा पाटील संतोष तेली विजय पाटील प्रितम कापसे अरुण मोकाशी विशाल बल्लाळ दिग्विजय देसाई नामदेव पाटील संग्राम अडकुरकर सचिन बल्लाळ अनिलेश शिवनगेकर सुभाष चौथे भारती जाधव बसवराज कंकणवाडी नितेश कोरी प्रथमेश गुडसे महादेव साखरे राजू तारळे विठ्ठल पाटील मल्हार शिंदे कुमार देसाई यांच्यासह शेतकरी बांधव आजी माजी सैनिक भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व आजी माजी अध्यक्ष महिला अध्यक्ष सरपंच आजी माजी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य बूथ प्रमुख शक्ती प्रमुख सुपर वॉरियर्स युवक युवती महिला व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते महान करी प्रकाश ऐनापुरे चंदगड